नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज एक आनंद उत्सव पूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंद घेणारे मराठा समाजाचे सर्वच कार्यकर्ते आणि मराठा समाजाच्या रणरागिणी धाराशिवमध्ये कशा पद्धतीनं आनंद उत्सव साजरा करत आहेत. आज दोन ते तीन वर्षाच्या आंदोलनाला, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलं आणि ते म्हणाले होते की मी मुंबईहून गुलाल घेऊनच जाणार मराठवाड्यामध्ये, तरच पाटलाचं नाव सांगणार, नाही तर नाव सांगणार नाही, मी मरेन किंवा काम करेन, ही भूमिका जरांगे पाटील साहेबांची होते आणि म्हणल्यासारखंच त्यांनी गुलाल घेऊनच आज आलेले आहेत आणि तो आनंद उत्सव धाराशिवामध्ये रणरागिणी मराठा समाजाच्या कशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा करतात ते आपण विचारूया त्यांना. धाराशिवामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चौकामध्ये हा आनंद उत्सव साजरा होत आहे, आपण त्यांना विचारूया. ताई, काय वाटतंय तुम्हाला?
आम्ही दोन वर्षापासून नेहमी आंदोलन करणे, आप- हे रस्ता रोको करणे, एवढा इतका परिश्रम घेतला की आज शेवटी आम्हाला यश मिळालं.
हा बर हा बर
इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की बस आनंद गगनात मावेना.
बर. जरांगे पाटील साहेब म्हणाले होते की मी माझे मुंबईमध्ये उपोषण चालू केलेलं आहे, मी मराठी पोरांना न्याय दिल्याशिवाय आणि गुलाल घेऊन गेल्याशिवाय मी मराठवाड्यात जाणारच नाही, अशी भूमिका घेतली होती. त्या भूमिकेला आज यश आले, काय वाटते तुम्हाला?
नाही त्यांना ते म्हणून त्यांनी म्हणलेच होते, एक तर माझं गुळा उधळ, नाही तर मी एक म- म- माझं मड घेऊन जावं, हेच त्यांचं वाक्य होतं.
बर,
पण ते आज गुळा उधळला, ते खूप खुश झालेत आम्ही सगळेच.
तुम्हाला कठ्ठा तुम्हाला
पूर्ण पूर्ण मराठवाडा, पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण खुश आहेत.
बर बर अहो, त्या गुण गुणरत्न सदावर्ते याने पूर्ण शेवटपर्यंत विरोध केला होता, तरी सुद्धा विरोध जुगारून तुम्हाला यश आले. काय म्हणाल सदावर्तेला, काय म्हणाल?
सदावर त्याला काय म्हणू आम्ही, आंधळ ते आंधळ शेवट.
हा,
ती कुठे बी गेला तर काय असं असंच करत हिंडणार आहे. हा, त्याच्यामुळे त्यांना मराठ्यांची काय लायकी आहे त्यांनी आम्ही दाखवून दिलेली आहे. आणि आता सुद्धा आज आम्हाला दादांमुळे आज आम्ही दिवाळी साजरी करतोय. जसं दादांनी अन्न पाणी बंद केलं तसं आमच्याही जीवाला अन्न पाणी गोड लागत नव्हतं. आणि आमचे मराठी तिथे जसं गेलेले आहेत त्यांना सुद्धा त्यांनी त्रास देत होते. अन्न पाणी बंद केलं, लाईटी बंद केल्या, इथं म्हणजे संडास सुद्धा बंद केला. असे आमचे मराठी तरी पण त्यांनी दम धरला आणि त्यांनी दम धरला म्हणूनच आज आपल्याला गुलाल उधळायला मिळाला. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
काय वाटतंय तुम्हाला, बोला.
आज परत एकदा महाराष्ट्रामध्ये सिद्ध झाले, मराठ्यांनी आज सिद्ध करून दाखवले, घासल्याशिवाय धार नाही, मरा घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. लक्षात ठेवा, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठ्यांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. आणि परत एकदा सांगते, आमचे दादा म्हणले होते, ज्या दिवशी आम्हाला आरक्षण मिळेल त्या दिवशी आम्ही फडणवीस साहेबांना, या सरकारला डोक्यावर घेऊन नाचू. परत एकदा मी सांगते, आज आम्हाला आरक्षण दिलं फडणवीस साहेब, खरंच आमची मराठ्याची अवलाद आहे. आता आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एक एक मुद्दा, पाटील साहेब म्हणाले होते, पाटील साहेब पाटील साहेब म्हणाले होते की मी शिवरायांचं दर्शन घेऊन चाललोय. ऐका, शिवरायांचं दर्शन घेऊन चाललोय, मला शिवरायांचं पुन्हा दर्शन मिळेल का नाही याची मला शंका वाटते.
यात मध्ये काय हा
एकतर तुम्ही मी मरणार नाहीतर आरक्षण घेऊन येणार.
अर्थातच यात वादच नाही, ते रक्तच असं होतं. मा जिजाऊ साहेबांचं रक्त म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि जे आम्ही बोलतो ते करतो म्हणजेच जरांगे पाटील. आणि त्यांनी तो वादा जो केला होता आम्हाला गरजवंताचा लढा, तो आज त्यांनी पूर्ण केलेला आहे. हा जल्लोष तुम्ही बघताय. आज आता आमचा लक्ष्मी उतरायचा प्रोग्राम आहे घरी, तरी पण आम्ही लक्ष्मी नंतर उतरणार, परंतु आजचा गुलाल उधळायला चालू.
वा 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 वा. आज लक्ष्मीचा सण असून, लक्ष्मीचा सण असताना ही लक्ष्मी ही तर आनंदात दिसतात, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
सण आहे हा. आलं जसा जसा राम वनवासाहून आले तसं अयोध्येमध्ये जलघोष झाला होता, तसाच आज धाराशिवमध्ये झालाय. आणि जसं पांडवांनी धृतराष्ट्र कौरवावर युद्ध होतं, जसं पांडवांनी जिंकलं तसं कौरव जसं शेवटी हारलेच, तसं पांडव आम्ही, आमची मराठ्याची जात पांडवासारखी आहे म्हणून शेवटपर्यंत आमचा हे लढा
आणि विशेष म्हणजे
मराठ्याने
होता.
आणि
मराठ्याने भाजप सरकारला झुकवलं आणि
चुकवला
आम्हाला काय
आपला अधिकार मिळवून घेतला, काय वाटतंय?
हा हा
म्हणाय, एकदम एकशे एक टक्का आहे. आमचे तिन्ही विघ्नहर्ते आज आझाद मैदानावर जिंकून वापस आलेत.
आले वापस आले. हा.
त्याच्यामुळे आम्हाला एवढा अभिमान त्यांचा की विचारूच नका आमचा.
साडेतीन वर्ष साडेतीनशे वर्षांचा मराठ्यांचा इतिहास आहे. मराठ्यांनी दिल्ली झुकवली, ही मुंबई आणि भाजप काय चीज आहे?
हा.
मराठ्यासमोर सगळे झुकावेच लागणार.
शेवटी झुकवणारा
याबद्दल फडणवीस साहेबांनी
मराठ्याने मराठ्याने दिल्लीचा तख्ता हलवलाय, मराठ्याने दिल्ली झुकवले, महाराष्ट्र काय चीज आहे.
पाहिजे.
देवेंद्र फडणवीसजी राहिलेल्या अर्धवट मागण्या सुद्धा तात्काळ मंजूर करा, अन्यथा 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 अजून मराठा मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
आठ पैकी सहा जागा. आता आझाद मैदान नाही, डायरेक्ट दिल्ली तर दिल्ली, पण मंत्रालय आणि दुसरं म्हणजे त्यांच्याच घराच्या बाहेर बसून.
हे फक्त हे फक्त महाराष्ट्रामध्ये एक टक्का फक्त मराठा आला आहे.
अर्धवट
दिल्लीमध्ये शंभर टक्के जर गेले तर दिल्ली पूर्ण देश बंद होईल.
बघा, दिल्लीमध्ये जर आलो तर देश बंद होईल असंही महिलांनी सांगितलंय. खरं म्हणलं तर आज लक्ष्मीचा सण असताना खऱ्या लक्ष्मी हिचा आनंद आज उत्सव साजरा करतात, हेच खरं मराठ्याचा विजय आहे, हे लक्षात घ्यावं.
ते पण जरांगे पाटलामुळे आम्ही.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं धाराशिव शहरामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या चौकामध्ये आनंद उत्सव साजरा महिलांनी केलेला आहे. हा आनंद कायमस्वरूपी या महिलाचा राहावा आणि एक एक मराठ्याचा पोरगा घडावा एवढीच अपेक्षा आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे महाराष्ट्र सरकार आणि आता मराठ्याचा तरुण कशा पद्धतीनं काम करेल ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.